नमस्कार, आपण बघणार आहोत नेतृत्वाचे कार्य. पहिला प्रतिनिधित्व करणे, दुसरा उद्दिष्ट निर्धारित करणे, तिसरा प्रोत्साहन देणे, चौथा निर्णय घेणे, पाचवा आत्मविश्वास निर्माण करणे, सहावा एकता निर्माण करणे, सातवा समस्येकडे लक्ष देणे. प्रतिनिधित्व करणे. नेतृत्वाला अनुयायाचे प्रतिनिधित्व करावे लागते. हे प्रतिनिधित्व योग्यरित्या केल्यास त्याला अनुयायाचे सहकार्य प्राप्त होते. उद्दिष्टे निर्धारित करणे. नेतृत्वाला विविध कार्यामध्ये उद्दिष्टे निर्धारित करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करावे लागते. ज्या दिशेने कार्य केली जातात. प्रोत्साहन देणे. अनुयायी आपली कार्य योग्य प्रकारे करतील आणि त्या कार्यामध्ये गती ठेवतील याकरिता नेतृत्वाला अनुयायांना प्रोत्साहन देण्याचे कार्य करावे लागते. निर्णय घेणे. नेतृत्वासमोर वेगवेगळी परिस्थिती निर्माण होत असते. अशा भिन्न भिन्न परिस्थितीत नेतृत्वाला योग्य ते निर्णय घेण्याचे.